नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या लिक्विड multistar या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये काय फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, लिक्विड multistarमध्ये प्रत्येक 10 मिलीमध्ये zinc 180 milligram, vitamin E 15 milligram, vitamin C 10 milligram, vitamin H 1.5 milligram, selenium 1 milligram, cobalt 1 milligram, vitamin A 1,20,000 international unit आणि vitamin D3 60,000 international unit हे सर्व घटक यामध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड multistarमध्ये जे Zinc दिलेले आहे यामुळे आपल्या पशूंमध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी मदत होते. तसेच आपल्या पशूंमध्ये प्रजननासंबंधित ज्या समस्या आहेत यांच्यामध्ये झिंकचा आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. तसेच पशूंच्या शरीराच्या विकासासाठी Zinc महत्त्वाचे कार्य करते. तसेच आपल्या पशूंमध्ये जखम झाली असेल तर ती लवकरात लवकर भरण्यासाठी Zinc आपल्या पशूंना फायदा देते. त्यासोबतच पशूंच्या खुरांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी Zinc हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यासोबतच आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्यांच्या कासेचे आरोग्य सुधारण्यासाठी झिंकची महत्त्वाची भूमिका यामध्ये बजावते. तसेच आपल्या पशूंमध्ये स्तनदाह म्हणजेच मास्टायटिस या आजाराचे प्रमाण कमी करण्यासाठी Zinc आपल्याला फायदा देते. तसेच आपल्या पशूंमध्ये दूध वाढण्यासाठी Zinc आपल्याला मदत करते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड multistarमधील पुढचा घटक म्हणजे व्हिटॅमिन ई. याचा फायदा आपल्या पशूंमध्ये इम्युनिटी वाढवण्यासाठी होतो. तसेच आपल्या पशूंमध्ये प्रजननासंबंधी समस्यामध्येही आपण व्हिटॅमिन या औषधाचा याचा वापर करून आपण आपल्या पशूंना मदत करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस या आजाराचे प्रमाण कमी करण्यासाठी व्हिटॅमिन ई ही महत्त्वाची भूमिका निभावते. तसेच आपल्या पशूंमध्ये जो तणाव असेल तोही कमी करण्यासाठी व्हिटॅमिनचा आपल्याला ईचा आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, multistar liquidमधील पुढचा घटक म्हणजे व्हिटॅमिन सी. याचा फायदा आपल्या पशूंमध्ये हीट स्ट्रेसमध्ये होतो, यामध्ये याचे महत्त्वाचे कार्य आहे. सोबतच आपल्या वासरांमध्ये अतिसार होत असतील यामध्ये याचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशूंमध्ये मस्टायटिस या आजारामधून पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपल्या पशूंना व्हिटॅमिन सी चांगली मदत करते.
तसेच पशूंमध्ये इनफर्टिलिटी संबंधित समस्यामध्ये व्हिटॅमिन सीचा आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. त्यासोबतच व्हिटॅमिन सी पशूंमध्ये इम्युनिटी वाढवून पशूंना आजारांविरोधात लढण्यासही मदत करते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड multistarमधील पुढचा घटक म्हणजे बायोटिन. याचा फायदा पशूंमध्ये वाढीसाठी तसेच प्रजननासंबंधित समस्यांमध्ये तसेच पशूंमध्ये दूध वाढण्यासही बायोटिन पशूंना मदत करते. त्यासोबतच बायोटिन पशूंच्या त्वचेची व केसांची चमक वाढवण्यासाठी आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. तसेच आपण आपल्या जर शेळी मेंढीमध्ये किंवा त्यांच्या करडांमध्ये, कोकरांमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांच्या वाढीच्या काळात त्यांच्या हाडांचा विकास तसेच त्यांच्या स्नायूंचा विकास, त्यासोबतच त्यांचे वजन वाढवण्यासाठी आपल्याला बायोटिन खूप चांगला फायदा देते. तसेच आपण आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्यांचे दूध वाढवण्यासाठी, त्यांच्या दुधाची गुणवत्ता सुधारण्यासाठी बायोटिनचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच बायोटिन आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये वापरणार असेल तर त्यांच्यामध्येही त्यांच्या काशीच्या विकासासाठी बायोटिन आपल्या पशूंना मदत करते. त्यासोबतच पशूंमध्ये त्यांचे एस्ट्रस सायकल नियमित करण्यासाठी बायोटिनचा आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या वळूंमध्ये त्यांच्या शुक्राणूंची संख्या वाढवण्यासाठी बायोटिन आपल्याला मदत करते. तसेच आपल्या पशूंमध्ये जर खुरकूत किंवा मस्टायटिस किंवा लंपी या आजारामुळे जर जखमा झाल्या असतील तर त्या ठीक करण्यासाठी बायोटिनचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड multistarमधील पुढचा घटक म्हणजे selenium. याचा फायदा पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तसेच त्यांच्यामध्ये ज्या प्रजननासंबंधित समस्या आहेत यांच्यामध्येही लिक्विड multistarमधील सेलेनियमचा आपल्याला फायदा होतो. तसेच सेलेनियममुळे पशूंमध्ये किटोसिस किंवा फॅटी लिव्हर या आजारांपासून वाचवण्यासाठी सेलेनियमची आपल्याला मदत होते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड multistarमधील पुढचा घटक म्हणजे Cobalt. याचा फायदा पशूंमध्ये त्यांच्या रुमेनमध्ये जे सूक्ष्म जीव आहेत त्यांच्याद्वारे व्हिटॅमिन B12च्या संश्लेषणात महत्त्वाची भूमिका निभावते. त्यामुळे पशूंमध्ये ऊर्जेच्या चयापचयासाठी आणि एकूणच आरोग्यासाठी Cobalt महत्त्वाचे ठरते. रुमेनमधील सूक्ष्मजीव व्हिटॅमिन B12 तयार करण्यासाठी कोबाल्टवरती अवलंबून असतात. यामुळे आपल्या पशूंमध्ये एनर्जी टिकून राहते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड multistarमधील पुढचा घटक म्हणजे व्हिटॅमिन ए. याचा फायदा पशूंमध्ये डोळ्यासंबंधित समस्यांमध्ये तसेच त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तसेच प्रजननासंबंधित समस्यांमध्ये आणि हाडांच्या विकासासाठी व्हिटॅमिन ए आपल्या पशूंमध्ये चांगले काम करते. तसेच multistarमधील शेवटचा घटक म्हणजे व्हिटॅमिन D3. याचा फायदा आपल्या पशूंच्या हाडांच्या विकासात तसेच पशूंमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसच्या शोषणासाठी याचा फायदा आपल्याला पशूंमध्ये होतो. तसेच पशूंमध्ये इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि मिल्क फिवर या मेटाबॉलिक आजारापासून वाचवण्यासाठी व्हिटॅमिन D3 आपल्या पशूंमध्ये महत्त्वाचे कार्य करते. तसेच आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या आतड्यांमधून कॅल्शियम शोषण्यासही व्हिटॅमिन D3 मदत करते. यामुळे प्रसूतीच्या काळामध्ये पशूंमध्ये कॅल्शियमची पुरेशी पातळी राखण्यास याचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया लिक्विड multistar या औषधाचा वापर आपण कुठे करू शकतो. ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारची कमजोरी असेल किंवा पशूंमध्ये एनर्जीची कमी असेल त्या ठिकाणी आपण हे औषध वापरू शकतो. तसेच आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये, करडांमध्ये किंवा कोकरांमध्ये त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या हाडांचा विकास होण्यासाठी, त्यासोबतच त्यांचे वजन वाढण्यासाठी या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच त्यांच्या शरीरावरील चमक वाढवण्यासाठी या औषधाचा आपल्याला चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. त्यासोबतच ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली असेल त्या ठिकाणी आपण लिक्विड multistar या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना आजारांपासून वाचवू शकतो. तसेच जे आपले पशु वारंवार आजारी पडत असतील या पशूंमध्ये या औषधाचा वापर केल्यामुळे आपले पशु निरोगी राहण्यास मदत होते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे व्हायरल डिसीज आहेत यामध्ये FMD असेल किंवा लंपी असेल किंवा इतर कुठलाही व्हायरल आजार असेल यामुळे आपल्या पशूंमध्ये जी इम्युनिटीची कमी होते ती वाढवण्यासाठी आपण लिक्विड multistar या औषधाचा वापर करू शकतो. तसेच या आजारांमुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती ज्या जखमा होत्यात तर लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपण multistar या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना पूर्वस्थितीत आणण्यासाठी मदत करू शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा तणाव असेल यामध्ये मग हीट स्ट्रेस असेल किंवा जास्त अँटीबायोटिकचा वापर झाल्यामुळे आपल्या पशूंमध्ये ताण आलेला असेल किंवा वातावरण बदलामुळे आपल्या पशूंमध्ये तणाव आला असेल किंवा ट्रान्सपोर्टेशनमुळे आपल्या पशूंमध्ये तणाव आला असेल, तसेच आपण ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलन करतो किंवा आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारच्या लस दिल्या असतील या सर्व ठिकाणी आपण लिक्विड multistar या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर यामध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत यामुळे आपल्या पशूंची कमतरता भरून निघते, त्यामुळे पशु निरोगी राहतात. तसेच त्यांच्या कासेचा विकास चांगला होतो, सोबतच त्यांच्या शरीरावरील चमक चांगली राहते. यामुळे आपल्याला या औषधाचा आपल्या गाभण पशूंमध्येही खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच आपण जर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये लिक्विड multistar या औषधाचा वापर करणार असाल तर यामध्येही आपल्या पशूंना दूधवाढीमध्ये या औषधाचा चांगला फायदा होतो. तसेच यानंतर आपले पशु ज्यावेळेस माजावर येणार असतात त्यामध्येही माजावर आणण्यासाठी पशूंना गर्भधारणा करण्यासाठी लिक्विड multistar आपल्याला चांगला फायदा देते.
तसेच आपण जर आपल्या लहान पशूंमध्ये म्हणजेच शेळी, मेंढी किंवा करडांमध्ये, त्यांच्या कोकरांमध्ये त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या हाडांच्या विकासासाठी, त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, त्यांचे वजन वाढवण्यासाठी आपण जर या औषधाचा वापर करणार असाल तर यामध्येही या औषधाचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया लिक्विड multistar या औषधाचा डोस आपण कसा देऊ शकतो. आपण जर या औषधाचा वापर आपल्या गाई, म्हैस किंवा वळूमध्ये करणार असाल तर आपण 20 ते 30 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या कालवडीच्या विकासासाठी, वाढीसाठी या औषधाचा वापर करणार असाल तर आपण दररोज 5 ते 10 मिली एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा कोकरांमध्ये, त्यांच्या करडांमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण 5 मिली दररोज याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या कोंबड्यांमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर जे चिक्स आहेत त्यांच्यामध्ये 100 पिल्लांसाठी 5 ml एक वेळा, ग्रोवर्ससाठी 100 पिल्लांसाठी 7 ml आणि आपले जे लेयर्स आहेत त्यांच्यामध्ये 100 पिल्लांसाठी 10 ml याप्रमाणे हे औषध वापरू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.